महाराष्ट्र राज्य हे पाच प्रदेशामध्ये विभागलेले आहे. ते म्हणजे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा, लोकगीत, खाद्यपदार्थ, वेशभूषा आणि जातीयतेच्या रूपात प्रत्येकाची स्वतःची सांस्कृतिक ओळख आहे. आणि हीच ओळख आम्ही आमच्या शाळेत टिकवून ठेवण्यासाठी पारंपारिक वेशभूषा दिन साजरा केला. वेशभूषेमुळे आपल्या राज्याचा इतिहास कळतो. राज्यातले लोक कसे जगायचे आणि कसे काम करायचे ते जाणून घेता येतं. आपल्या महाराष्ट्र राज्याची पारंपरिक वेशभूषा आपल्या आयुष्याचाच एक भाग म्हणून जपून ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, हे विद्यार्थ्यांना आम्ही पटवून दिले. महाराष्ट्रीयन पुरुष धोतर, कुर्ता, फेटा आणि पायात जोडा असा पोशाख पूर्वी परिधान करत आणि महाराष्ट्रीयन स्त्री नऊवारी साडी, चोळी, पायात चपला असा पोशाख पूर्वी परिधान करत. पारंपरिक पुरुषांची वेशभूषा म्हणजे शेरवानी, लुंगी, कुर्ता, अंगरखा, धोती, पायजमा यांचा समावेश होत असे. पण अलीकडच्या काळामध्ये पायघोळ आणि शर्ट पारंपरिक पोशाख म्हणून वापरतात. पारंपरिक स्त्रियांच्या वेशभूषेमध्ये आजकाल पैठणी, त्यामध्ये पेशवाई साडी, काठी साडी, घागरा चोली जास्त प्रमाणात वापरतात. आमच्या शाळेचा समावेश कोकण विभागामध्ये होत असल्यामुळे या ठिकाणी बराच मोठ्या प्रमाणात कोळी समाज आहे आणि म्हणून तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरेच विद्यार्थी कोळी बांधव आणि कोळी महिलासुद्धा दिसतील. पारंपरिक वेशभूषा दिन साजरा करण्यासाठी इयत्ता पाचवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप कौतुक. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा. Thank you.